नमस्कार मैत्रिणींनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज बघणार आहोत संवाद लेखन आपण. तर मागच्या महिन्यात आपण संवाद लेखन बघितला होता. गरोदर मातेच्या घरी गेल्यानंतर आपण त्या मातेसोबत काय काय संवाद करणार आहोत, तिला कशी माहिती देणार आहोत, काय काय गोष्टी बोलणार आहोत आणि आरोग्याबद्दल, तिच्या गरोदरपणाबद्दल काय काय माहिती द्यायची आहे, आपण तिच्यासोबत संवाद साधला होता. तर या महिन्यात आपल्याला किशोरवयीन ज्या मुली आहेत त्यांना आहाराबद्दल आणि त्यांची मासिक पाळी आहे त्याच्या स्वच्छतेबद्दल आपण काय काय समुपदेशन करणार आहोत, करतो आणि कोणत्या प्रकारे करतो, काय काय माहिती त्यांना देत असतो, तर की आपण कसं करतो, तर याचा आपल्याला संवाद लेखन करायचं आहे. तर आपण जेव्हा अंगणवाडीमध्ये आपली किशोरी बैठक घेत असतो तर ज्या किशोरी येतात त्यांना आपण हसत खेळत सर्व गोष्टी विचारतो, त्यांच्याशी बोलतो, त्यांची माहिती घेतो. तर आपल्याला ही किशोरी बैठक तर कशी करायची आहे बघा. तर अंगणवाडीमध्ये किशोरी बैठक असतानाचा संवाद. तर आशाताई प्रथम आल्यानंतर आपण नमस्कार मैत्रिणींनो. तर किशोरी मधलीच एक जी रमा आहे ती म्हणते नमस्कार आशाताई. आशाताई विचार म्हणते कशा आहात सर्वजणी, मजेतच असाल ना? तर जेव्हा आपण किशोरी सभा घेतो तेव्हा आपण म्हणतोच की कशा आहात तुम्ही, कशी आहे तब्येत, सर्व विचारपूस करतोच आपण, जो आपला संवाद होतो त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये. तर अशा प्रकारे आपण सर्वजण एकमेकांना विचारतो, बोलतो. तर आशाताई कशा आहात सर्वजण, मजेतच असाल ना? त्यानंतर बघा आपण मागील वेळी या विषयावर चर्चा केली, आठवते ना? त्यानंतर आपल्याला त्यांना विचारायचं आहे की बघा आपण मागील वेळी या विषयावर चर्चा केली, तर त्यापैकी किशोरवयीन मुली सर्व हो म्हणतात. तर त्या किशोरवयीन मुली आहेत त्या म्हणतात की सर्व हो, आम्हाला मागील जे विषय झाली होती, चर्चा झाली होती, ती सर्व गोष्टी आठवत आहे. तर मग आशाताई म्हणते वीणा सांग बरं तुला काय आठवते? वीणा, ताई मासिक पाळी म्हणजे काय, कोण केव्हा सुरू होते, आहार काय द्यावा? आशाताई, सुमन अजून तुला काय आठवतं? सुमन, मासिक पाळीत कोणते पॅड वापरायचे, त्याची विल्हेवाट कशी करायची हे पण आठवतं. आशाताई, तुम्हाला तर सारेच आठवते, मी तुम्हाला आज I F S गोळ्याविषयी माहिती सांगणार आहे. तर आपली ही जी बैठक आहे किशोरी बैठक, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला जे समुपदेशन करायचं आहे, तर आशाताई आहे तर त्या त्यांना म्हणत आहे की तुम्हाला मागच्या मीटिंगमध्ये जे आपले विषय चर्चा झाली होती ते तुम्हाला आठवते का? तर सर्व किशोरी म्हणतात की हो आशाताई, आम्हाला मागचे जे विषय आहे त्या विषयावर चर्चा झाली ते विषय आठवत आहे. जसं की मासिक पाळी, कोणते पॅड वापरायचे, त्याची विल्हेवाट कशी लावायची, मासिक पाळी म्हणजे काय, केव्हा सुरू होते, आहार कसा द्यावा, ह्या विषयावर मागच्या महिन्यामध्ये चर्चा झाली होती मागच्या मीटिंगमध्ये. तर या महिन्यामध्ये आशाताई म्हणतात की मी तुम्हाला आज I F S गोळ्याविषयी माहिती सांगणार आहे. तर ही गोळी दर आठवड्याला दर सोमवारी शाळेमध्ये देतात. ही गोळी रक्तक्षय प्रतिबंधासाठी देतात. तसेच ज्या मुली शाळेत जात नाही तेव्हा आशामार्फत दिल्या जातात. ती निळ्या रंगाची म्हणून ओळखल्या जाते. ती आयरन सप्लिमेंट म्हणून देतात. तर ही जी गोळी आहे निळ्या रंगाची ती आयरन सप्लिमेंट म्हणून देतात. त्यामुळे तुम्हाला थकवा जाणवणार नाही, टवटवीत दिसाल व अभ्यासातही हुशार व्हाल. कारण हिमोग्लोबिन हे जर सामान्य असेल तर शरीरातील ऑक्सिजनचा पुरवठा हा सर्व पेशीपर्यंत जातो. तर आशाताई सांगतात की मी तुम्हाला आज I F S गोळ्या ज्या आहे, आयरन फॉलिक ॲसिडच्या ज्या गोळ्या आहेत त्याविषयी माहिती देणार आहे. ती जी गोळी आहे दर आठवड्याला तुम्हाला दर सोमवारी शाळेमध्ये मिळत असते आणि ती रक्तक्षय प्रतिबंधासाठी दिली जाते. तिचा रंग जो आहे तो निळा होतो, निळा असतो. ती आयरन सप्लिमेंट म्हणून देतात. यामुळे ज्या किशोरी मुली आहेत त्यांना थकवा जाणवत नाही आणि त्या टवटवीत दिसतात, अभ्यासातही हुशार होतात. कारण की ही जी हिमोग्लोबिनची जी गोळी आहे आयरन फॉलिक ॲसिडची, ही गोळी दिल्यामुळे त्यांचे जे हिमोग्लोबिन आहे शरीरातलं ते वाढण्यास मदत होते, ते वाढते, त्यांना भूक चांगली लागते आणि हिमोग्लोबिन वाढल्यामुळेच जे काही आहे त्यांचं जे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि त्या टवटवीत दिसतात आणि अभ्यासात ते हुशार, कारण की त्या आजारी पडत नाही. हिमोग्लोबिन वाढल्यामुळे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्या आजारी पडत नाही आणि त्यामुळे त्या अभ्यासातही हुशार होतात. आजारी पडल्या नाही तर त्यांची शाळा पण बुडत नाही. कारण हिमोग्लोबिन हे जर सामान्य असेल तर शरीरातील ऑक्सिजनचा पुरवठा सर्व पेशीपर्यंत जातो आणि शरीरामध्ये जर हिमोग्लोबिन चांगलं असेल तर अर्थातच त्या मुलीची पाळी व्यवस्थित येते, तिला भूक लागते आणि जे काही गोष्टी आहेत होणाऱ्या तिच्या अडचणी आहेत त्या अडचणी तिला येत नाहीत. तर आशाताई म्हणते तुम्ही घेता ना या गोळ्या? तर किशोरवयीन मुली म्हणतात हो, सर्व हो म्हणतात, कारण त्या सर्व गोळ्या घेत असतात. आणि त्यानंतर आशाताई पुन्हा आशाताई पुन्हा भेटूया, नमस्ते. तर अशा प्रकारे हा जो संवाद आहे आपला किशोर बैठकीचा, आपल्या अंगणवाडीमध्ये आपण जेव्हा बैठक घेत असतो तेव्हा तर आपण त्या किशोरवयीन मुलींसोबत बोलत असतो, त्यांना विचारपूस करत असतो. एखादी मुलगी लाजाळू असते, ती बोलतच नाही, तर आपण तिलासुद्धा बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला एक सांगते की माझी एक किशोरी सभा होती आणि त्या किशोरी सभामध्ये एक मुलगी अशी होती की ती कापड वापरत होती आणि बाकीच्या ज्या मुली आहेत त्यांना ह्या सर्व गोष्टी माहिती होत्या. तर त्यामुळे जी ती जेव्हा आली किशोरी बैठकीला तर ती एका म्हणजे त्या त्या मुलींच्या जवळ नाही बसली, ती माझ्याजवळ बसली. ती माझ्याजवळ येऊन बसल्यानंतर या मुली तिला हसायला लागल्या. तर तिने रागातच म्हटलं की तुम्ही का बरं हसत आहे? तर मग मी तिला शांत केलं आणि मी विचारलं की तुम्ही तिला का हसत आहे? तर त्या मुली सर्व हसायला लागल्या. तर मी म्हटलं बघा हसू नका, तुम्ही काय आहे ते मला सांगा. तर मग त्या मुली म्हणायला लागल्या की ही कापड वापरते, आम्ही पॅड वापरतो. आणि मग असं झाल्यानंतर ती मग चिडली. तर मग मी तिला पण शांत केलं आणि त्या मुलींना पण सांगितलं, तर ती कापड वापरते तर काही हसण्यासारखी गोष्ट नाही आहे. तिची घरची परिस्थिती नाही आहे पॅड घ्यायची, महागडे पॅ पॅड घ्यायची, त्यामुळे ती कापड वापरते. आणि मग तिला सांगितलं की बघ, तू कापड वापरत आहे तर तू त्यांना स्वच्छ धुवायचे, गरम पाण्यामध्ये उन्हात वाळवायचे. तर ती बोलली की ही हो, मी हे सर्व करते. तर अशा ज्या मुली आहेत त्यांना आपल्याला बोलकं करायचं आहे, त्यांचं जी काही समस्या आहे ती समजून पण घ्यायची आहे. आणि काही मुली अति हुशार असतात, तर त्यांना पण आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा जो संवाद आहे, लेखन आपल्याला या महिन्यात करायचा आहे, किशोर वयीन मुलींचा आहार किंवा मासिक पाळीतील स्वच्छता याबाबत. तर आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून आपल्या ज्या आशा मैत्रिणी आहेत, आशा ताई आहेत पूर्ण महाराष्ट्रभर, तर त्यांनासुद्धा या व्हिडिओची लिंक गेली पाहिजे. त्यांनासुद्धा या ज्या चॅनलवर जी माहिती असते ती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तर हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या आशाताईंसाठीच आहे. तर परत भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या आशा मैत्रिणींना नमस्कार आणि बाय बाय.